नमस्कार, मी दीपिका, Dipikas Recipeमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज बनवूयात अळूवडी. त्यासाठी इथे मी अळूची पानं घेतली आहेत. पानं स्वच्छ धुवून घ्यायची आहेत व त्यांचे देठ काढून घ्यायचे आहेत व ज्या शिरा आहेत पाठीमागे तेही व्यवस्थित आपल्याला काढून घ्यायचं आहे. याप्रमाणे सुरी घेऊन व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. असं व्यवस्थित सर्व शिरा काढून घेतल्या की मग अळूवडीची पानं आपली जेव्हा आपण अळूवडीचा रोल करतो त्यावेळेस पानं तुटत नाहीत. याप्रमाणे ज्या थोड्या जाडसर अशा शिरा आहेत त्या सर्व शिरा मी सुरीच्या सहाय्याने काढून घेत आहे. या ठिकाणी मी पूर्ण शिरा काढून घेतल्या आहेत व आता असं लाटणं फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे ज्या थोड्याफार राहिल्या असतील त्या अशा दबल्या गेल्यामुळे पान पूर्ण मऊ होतं व आपल्याला रोल करणं सोयीस्कर होतं. इथे तुम्ही बघू शकता पूर्ण असं पान गोळा केलं तरी ते तुटत नाही आहे. इथे मी सर्व पानांच्या शिरा व्यवस्थित काढून घेतल्या आहेत व लाटणंही फिरवून घेतलं आहे. आता पानाला लावण्यासाठी आपण पीठ तयार करून घेऊ. त्यासाठी इथे मी 3 कप बेसन घेणार आहे. मी घेतलेली पानं खूप मोठी आहेत त्यामुळे मी 3 कप बेसन घेतलं आहे. तुम्ही पानाच्या अंदाजानुसार बेसन घेतलं तरी चालेल. 3 कप बेसनसाठी मी इथे अर्धा कप तांदळाचं पीठ वापरलं आहे. आता यामध्ये 2 मोठे चमचे पांढरे तीळ घालून घेते. त्यानंतर 1 चमचा ओवा घेतला आहे असा हातावर आणि तो असा क्रश करून हातावर चोळून टाकते आहे. अर्धा चमचा हळद घालून घेतली आहे. 1 चमचा गरम मसाला, 2 चमचे इथे मी लाल मिरची पावडर टाकून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरची पावडर कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ. आता इथे मी 2 टेबलस्पून एवढा चिंचेचा कोळ घालून घेते. आता व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं आहे.
इथे मी सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून ह्याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळ करायचं नाही आणि खूप घट्टही करायचं नाही. आपल्याला पानाला व्यवस्थित लावता येईल असं बॅटर करून घ्यायचं आहे आपल्याला. एकदा जास्त पाणी घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालून भिजवून घ्यायचं आहे पीठ. इथे मी थोडं थोडं पाणी घालून पीठ व्यवस्थित भिजवून घेतलं आहे. चमच्यावर घेतलं की असं एकत्र गोळा खाली पडतोय. असंच आपल्याला पीठ हवं आहे, म्हणजे आपल्याला व्यवस्थित लावता येतं पानाला. आता साधारण पाऊण ग्लास एवढं पाणी लागलं आहे. सगळ्यात जे मोठं पान आहे ते खाली ठेवायचं आणि आता पूर्ण पानाला व्यवस्थित आपल्याला पीठ असं एकसारखं लावून घ्यायचं आहे. कुठे जास्त कुठे कमी असं पीठ लावायचं नाही, एकसारखं सगळ्या पानाला पीठ लागलं पाहिजे. इथे मी पूर्ण पानाला व्यवस्थित एकसारखं असं पीठ लावून घेतलं आहे. आता एक पान लावून झालं की उलट्या दिशेने दुसरं पान ठेवायचं, थोडंसं प्रेस करून घ्यायचं म्हणजे ते चिकटल्या जातं खाली. आणि पुन्हा त्या पानालाही व्यवस्थित आपल्याला एकसारखं पीठ लावून घ्यायचं आहे. तिसरं पान ठेवताना त्याच्या विरुद्ध दिशेने ठेवायचं, त्यालाही व्यवस्थित पीठ लावून घ्यायचं आहे एकसारखं. आता चौथं पान ठेवताना पुन्हा उलट्या दिशेने ठेवायचं आहे, त्यालाही व्यवस्थित पीठ लावून घ्यायचं आहे. सर्व पानांना पीठ व्यवस्थित लावून घेतलं आहे. आता वरची बाजू अशी फोल्ड करून घेतली आहे, त्यालाही व्यवस्थित पीठ लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपली वडी चिकटते चांगली, सुटत नाही. आता दोन्ही बाजू मी अशा दुमडून घेणार आहे, थोड्याशा दाबून घेऊन त्यावर पुन्हा आता पीठ लावून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे आपली अळूवडी अजिबात सुटत नाही. खालची बाजूही दुमडून घेऊन त्यालाही थोडं पीठ लावून घेते. आता आपल्याला असं छान दाबून गोल गोल असा रोल करून घ्यायचा आहे. प्रत्येक घडी घातल्यानंतर थोडंसं दाबून घ्यायचं, म्हणजे अजिबात मोकळी जागा राहत नाही व घडी सुटत नाही.
आता घडीच्या शेवटी इथे थोडंसं अजून मी पीठ लावून घेते रोलला व रोल असा चिकटवून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता खूप छान असा रोल आपला तयार झाला आहे व रोल चिकटलाही आहे. याचप्रमाणे आता मी दुसरा रोलही करून घेतला आहे. आता ज्या चाळणीमध्ये आपण अळूवडी वाफवणार आहोत त्या चाळणीला थोडंसं तेल लावून घेतलं आहे, म्हणजे अळूवडी चिकटणार नाही तळाला. व त्यामध्ये दोन्ही रोल मी आता ठेवून घेते. इथे मी पाणी उकळायला ठेवलं आहे. पाणी उकळलं आहे, त्यामध्ये एक लिंबू घालून घेते, कारण मी ॲल्युमिनियमचं पातेल्यावर ठेवलं आहे, ते काळं पडू नये म्हणून आतमध्ये लिंबू टाकलं आहे. आता अळूवडीची चाळणी त्याच्यावर ठेवून त्यावर झाकण ठेवून घेतलं आहे व याला छान 15 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. इथे मी अळूवडीला 15 मिनटं वाफ काढून घेतली आहे. आता आपण चेक करूयात. इथे मी काटा चमचा घेतला आहे व तुम्ही बघू शकता एकदम क्लीन असा आपला काटा चमचा बाहेर येतोय, म्हणजे आपली अळूवडी छान वाफल्या गेली आहे. आता अळूवडी पूर्णपणे थंड करून घेतली आहे. आता जी सुरी घेणार आहे कट करण्यासाठी त्याला व्यवस्थित तेल लावून घेतलं आहे व आता याप्रमाणे अळूवडी कापून घ्यायची आहे. इथे तुम्ही बघू शकता छान अशी अळूवडी आपली कापल्या जाते, अजिबात तुटत नाहीये. एकदम सुंदर अशी अळूवडी बनून आपली तयार आहे. अळूवडी कापताना सुरीला तेल लावून घ्यावं व असं पुढे पाठी करत अळूवडी कापून घ्यावी. दाब देऊन कापायची नाही अळूवडी. इथे मी सर्व अळूवडी कापून घेतली आहे. आता तळून घेऊयात. इथे मी तेल गरम करायला ठेवलं आहे. अळूवडीचा थोडासा तुकडा मी टाकला आहे, पटकन वर येतो, याचा अर्थ आपलं तेल व्यवस्थित गरम झालं आहे. आता यामध्ये कढईमध्ये बसतील एवढ्याच अळूवड्या घालून घ्यायच्या. इथे साधारण मी 4 अळूवड्या घालून घेतल्या आहेत. बुडबुडे थोडे कमी झाले की अशी अळूवडी परतून घ्यायची व दोन्ही बाजूने व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायची आहे, तळून घ्यायची आहे. इथे तुम्ही बघू शकता छान अशी अळूवडी तळून झाली आहे. आता काढून घेते. थोडंसं तेल नितळून व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत. तेलामध्ये अजिबात आपली अळूवडी सुटली नाही आहे. याचप्रमाणे आता मी बाकीच्या अळूवड्याही तळून घेते. तुम्हीही याप्रमाणे अळूवडी करून बघा व कशी झाली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.